नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दृष्टी ऑनलाईन क्लासेस प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक लोणकर सर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आपण इयत्ता आठवी NMMS plus पूर्वमाध्यमिक शिष्यवृत्ती गणित विषयामध्ये जो कॉमन पार्ट आहे चक्रवाढ व्याजाच्या संदर्भामध्ये, त्याच्यावरती आज आपण सेशन घेणार आहे. आणि हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे दोन्हीही स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनातून. एक क्वेश्चन, एक प्रश्न हमखास चक्रवाढ व्याजावरती विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळं आता याच्यामध्ये विविध प्रकारचे टाईप आहेत पहा. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीचा पहिला टाईप या ठिकाणी पाहूया. प्रश्न 1, दसा दसे दर साल दर शेकडा 10 दराने, दर दर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट असतो, हा दर आहे 10% आणि मुद्दल दिले तुम्हाला 2000 रुपये प्रिन्सिपल, 2 वर्षांचे मुदत दिलेले, कालावधी दिलाय 2 वर्ष, ते चक्रवाढ व्याज काढा. आता आपण जर तुमच्या वर्गातल्या गणित विषयाच्या चक्रवाढ व्याजाच्या फॉर्म्युल्यानुसार सूत्रानुसार सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला फार वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण ती पद्धत इथं स्कॉलरशिपसाठी वापरणार नाही. शॉर्टकट पद्धती आहेत, माझ्याकडे 2 पद्धती आहेत, शॉर्टकटमधल्या 2 पद्धती आहेत, लक्षात घ्या. पद्धत क्रमांक 1 न पण मी तुम्हाला उत्तर काढून देतो आणि पद्धत क्रमांक 2 नही मी तुम्हाला उत्तर काढून देतो. या शॉर्टकटच्या 2 पद्धती आहेत आणि तुम्ही जर वर्गातल्या पद्धतीनं जर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला तर तुमचा वेळ जास्त जाईल. स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये टाइम सेव्हिंग हे अत्यंत अत्यंत महत्त्वाचं असतं. ओके, चला आता आपण काय करूयात पहा. हे 2000 रुपये आहेत मुद्दल, एकूण कालावधी 2 वर्ष दिलेला आहे, त्याच्यामुळं आपण इथं लिहूया पहिले वर्ष, इथं लिहूया आपण पहिले वर्ष आणि इथं लिहूयात आपण दुसरे वर्ष. आता पहिल्या वर्षी तुम्हाला मुद्दल जे आहे ते बघा 2000 रुपये आहे, 2000 रुपये आहे आणि या 2000चे तुम्हाला काय करायचं आहे बघा 10% घ्यायचं आहे. आता लक्षात ठेवा, एखाद्या संख्येचं 10% घ्यायचं म्हणलं की त्याचा एक शून्य कमी करायचा असं लक्षात ठेवायचं. म्हणजे 2000चे 10%, ॲक्च्युली बघा, ॲक्च्युली 2000चे 10% कसं असतंय, हे 2000 गुणुले 10 भागिले 100, हे 2 शून्य इथं गेल्या, मग 20 उरलं, 20 10 किती आलं 200. मग मी तुम्हाला शॉर्टकट काय सांगितलं, 10% काढायचं आहे म्हणलं ना बाळांनो, 10% काढायचं की फक्त एक शून्य विसरा, किती आलं उत्तर 200. म्हणून पहिल्या वर्षी जे व्याज येईल बरं का, पहिल्या वर्षी जे व्याज येईल ते असेल तुमचं या ठिकाणी 200 रुपये. दुसऱ्या वर्षी सुद्धा 200 रुपये मांडून घ्या.
आता चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजावरील व्याज आकारणी असते, त्याच्यामुळं परत या 200 वरती तुम्ही 10% आकारा, परत या 200 वरती तुम्ही 10% आकारा, ते तुमच्या नेक्स्ट इयरमध्ये वाढवून येईल. म्हणजे 200चे 10% म्हणजे परत एक कमी करा, म्हणजे हे 20 रुपये झाले. आता टोटल व्याज बघा, एकूण चक्रवाढ व्याज काय होते बघा, एकूण चक्रवाढ व्याज काय होते बघा, इथं 200 200 2 वर्षाचं 400 आणि या व्याजावरचं व्याज हे 20 रुपये, असे टोटल तुमचं चक्रवाढ व्याज झालं 420 रुपये. हा असेल तुमचा पर्याय क्रमांक जो असेल तो प्रश्नामध्ये. येते लक्षात? 10% करायचं म्हणजे काय लक्षात ठेवायचं, फक्त एक शून्य काय करायचं तुम्ही कमी करायचा. येते लक्षात? आता 2 नंबर पद्धतीत काय आहे बघा, 2 नंबर पद्धतीमध्ये काय आहे बघा, <clears throat> तर हे झालं तुमचं पहिल्या वर्षीसाठी आणि गुणुले हे झालं तुमचं दुसऱ्या वर्षासाठी. ओके, आता पहिल्या वर्षासाठी आपण ज्यावेळेस घेणार आहे त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तुमची मुद्दल रक्कम किती आहे बघा, तुमची मुद्दल रक्कम आधी लिहून घ्या. किती आहे तुमचं मुद्दल, 2000 रुपये. हे 2000 रुपये लिहून घ्या, गुणुले हे तुमचं पहिलं वर्ष आहे. आता पहिल्या वर्षाला एकूण 100%, बरोबर, एकूण 100%, 100, शंभरावर तुम्हाला 10% वाढवायचं आहे, म्हणजे शंभराला 10 वाढले, शंभराला 10 वाढले म्हणजे 110 रुपये झाले. वरती लिहून टाका 110 रुपये. त्याच्यानंतर हे झालं पहिल्या वर्षाचं. दुसऱ्या वर्षाचं कसे होईल, परत हे 100 टक्क्याचं 100, त्या शंभरावर परत एकदा 10% म्हणजे 110, असं 2 वेळा तुम्हाला लिहायचं आहे. शंभराचे 10% म्हणजे 10 रुपये वाढवून आले ना, 110 रुपये झाले. ओके, तर मग आता तुम्ही काय करा बघा, या 2 शून्याला या 2 शून्य कॅन्सल झाले, हा एक शून्य या एका शून्याला कॅन्सल झाला, हा एक शून्य इथं एका शून्याला कॅन्सल झाला, उरलं काय बघा 2 गुणुले हे उरला 110 आणि गुणुले हे उरला 11. तर आता या पद्धत 2 मध्ये काय झाले बघा, याच्यामध्ये 2 आहे, इथं 11चा वर्ग येतोय तुम्हाला, 11चा वर्ग आला 121, 11चा वर्ग आला 121, हा वरचा 0 आहे. या 2ने याला मल्टिप्लाय करा, 2 0 0, 2 1 2, बे दोन्ही 4 आणि हा 2 1 2, म्हणजे उत्तर आलं 2420 रुपये. तर ही जी आपण काढलेली असते, ती असते रास. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. आता मग आपल्याला नुसतं व्याज काढायचं असेल, नुसतं व्याज काढायचं असेल तर ही जी रास आहे, रास म्हणजे अमाऊंट, रास म्हणजे अमाऊंट, या अमाऊंटमधून तुम्ही काय करायचं आहे तर मुद्दल जे आहे ते मुद्दल म्हणजे ही प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे ती मायनस करायची आहे. म्हणजे 2420 रुपयेमधून हे मुद्दल तुम्ही 2000 रुपये तुमचं मायनस केलं तर तुमचं सरळ सरळ उत्तर येईल 420 रुपये. हे झालं तुमचं चक्रवाढ व्याज. हे झालं तुमचं चक्रवाढ व्याज. आलं लक्षात? दोन्हीपैकी कुठलीही पद्धत वापरा. सुरुवातीला मुद्दल टाकावी 10% म्हणून 110, 110 दोन वेळा 2 वर्ष आहे. अगोदर मिळेल तुम्हाला रास अमाऊंट मिळेल. या अमाऊंटमधून तुम्ही प्रिन्सिपल अमाऊंट मायनस करा, तुम्हाला चक्रवाढ व्याज Compound Interest मिळून जाईल. ओके, आणि ही पद्धत आहे पहिलं वर्ष दुसरं वर्ष मांडा, पहिल्या वर्षीचं व्याज काढा, ते दुसऱ्या वर्षाला लागू करा, परत व्याजावरचं व्याज काढा आणि ते तुम्ही काय करा त्याच्यामध्ये ॲड करा. तर हा झाला या ठिकाणी पहिला टाईप. याच्यावरती अजून एक नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहूया. याच्यावरती नेक्स्ट एक्झाम्पल बघा, याच्यावरती नेक्स्ट एक्झाम्पल बघा. प्रश्न क्रमांक 2, दसादशे 20 दराने 4000 रुपयांचे 2 वर्षांचे चक्रवाढ व्याज काढा. तर आता तुम्हाला दोन्ही पद्धती आहे, तुम्हाला कुठलीही पद्धत पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. आता आपण पद्धत क्रमांक 1 नुसार जर चाललो तर आपल्याला इथं लिहावं लागेल आपल्याला पहिले वर्ष, बरोबर आहे का? इथं लिहावं लागेल आपल्याला पहिले वर्ष, इथं लिहावं लागेल आपल्याला दुसरे वर्ष. ओके, आता या पहिल्या वर्षाचं व्याज तुम्ही इथं लिहिणार आहे. मुद्दल किती आहे बघा, 4000 रुपये. आणि बाळांनो शॉर्टकट वापरा, 4000चे तुम्हाला किती टक्के केले बघा, दसा दशे 20 म्हणजे 20 टक्क्यानं तुम्हाला उत्तर काढायचं आहे. दसा दशे कितीनं उत्तर काढायचं आहे, 20 टक्क्यांनी उत्तर काढायचं आहे. तर आता काय करायचं, याच्यामध्ये तर तुम्हाला मग मी 10 टक्क्याचं सांगितलं होतं, 1 शून्य तुम्हाला कमी करायचं आहे. आता तुम्ही 1 शून्य कमी करा, पण 1 शून्य 4000चा 1 शून्य कमी करा, पण 4 त्याला मल्टिप्लाय करून टाका. म्हणजे 1 शून्य कमी केला तर 400 झालं, 400 दोन्ही किती झालं, 800 झालं. बघूया का करून आपण, बघा 4000 गुणुले 20%, हे बघा हे 4000 गुणुले 20 भागिले 100, हे 2 शून्य गेल्या, 4 गुणुले 20, 4 दोन्ही 8, हे किती आलं उत्तर, 800 आलं. मग मी तुम्हाला हिंट काय सांगितली, 4000चा 1 शून्य कमी करा म्हणजे किती झालं 400, मात्र ते वरचं 20 आहे ना, त्यामुळे त्याचा 2 घ्या फक्त, म्हणजे 4 दोन्ही किती झाले 8 झाले. म्हणजे हे पहिल्या वर्षीचं जे व्याज आहे तर ते व्याज येणार आहे 800. म्हणजे 0 1 कमी करायचा. पण मगाशी कसं होतं 10 टक्क्याचा 1 होता, त्याच्यामुळे 1ला गुणलं की काही फरक पडत नाही. पण इथं जर आलं तर 20% आलं तर त्याला 4 2 8 800 करा, 30% आलं तर 4 3 12 1200 करा. ओके, तर याच्यामध्ये हे तुमचं पहिल्या वर्षीचं व्याज येणार बाळांनो 800 रुपये. दुसऱ्या वर्षी पण सेम मांडून टाका. ओके, आता चक्रवाढ व्याज काढताय त्यामुळं व्याजावरील व्याज आकारणे असते, व्याजावरील व्याज आकारणे असते, त्याच्यामुळे या 800 रुपयेवरती परत तुम्हाला 20% आकारायचं आहे आणि ते होईल पुढच्या वर्षीच्या व्याजामध्ये. आता 1 शून्य तर कॅन्सल झाला, उरलं किती तुमचं 80 उरलं, आणि 80ला फक्त 20ने नका गुणू, 80ला फक्त 2ने गुणा, म्हणजे हे झालं तुमचं 160 रुपये.
8 दोन्ही 16, 80 गुणिले 2 160 रुपये. आता टोटल व्याज करताना 8 आणि 8 किती झाले बघा, 1600 रुपये झाले आणि हे तुमचे वरचे झाले 160 रुपये. तर या दोघांची बेरीज करून टाका, तुम्हाला उत्तर मिळून जाईल डायरेक्ट डायरेक्ट चक्रवाढ व्याजाचं की 1600 आणि हे म्हणजे 1700 होईल, वरचे 60 रुपये, तर 1700 रुपये, 1760 रुपये हे झालं तुमचं चक्रवाढ व्याज. इथं डायरेक्ट डायरेक्ट व्याज मिळतं. पण पद्धत क्रमांक 2 मध्ये जर तुम्ही गेला तर अगोदर तुम्हाला रास मिळते. रास म्हणजे अमाऊंट असते आणि अमाऊंट म्हणजे प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट, मुद्दल अधिक व्याज असतं, बरोबर. आता पद्धत 2 शॉर्टकटनीच आपण जाणार आहे, वर्गातली पद्धत बिलकुल बिलकुल वापरायची नाही, कळतंय. आता काय करायचं, किती आहे बाबा तुमचं मुद्दल किती आहे, प्रिन्सिपल 4000 रुपये आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 वर्ष दिलेले, 2 वर्ष 100% 100 लिहून टाका. किती टक्के तुम्हाला 20% म्हणजे 100ला 20 रुपये वाढवून आले म्हणजे 120 रुपये झाले. म्हणजे इथं 120 पहिल्या वर्षी लिहून टाका, दुसऱ्या वर्षी 120 रुपये लिहून टाका. बघा आता हे 2 0 या 2 0ला कॅन्सल झाले, हा 1 0 इथं 1 कॅन्सल झाला, हा 1 0 इथं 1ला कॅन्सल झाला, किती उरलं तुमचं 4 उरलं, इथं आलं 120 आणि इथं आलं 12. तर तुम्हाला सगळ्याचे स्क्वेअर बाळांनो पाठांतर पाहिजे असं आपण खूप वेळा सांगितलंय. तर हे 12 आणि हे 12 झाले, 12 12 144 किंवा 144 त्याचा वर्ग आहे. हा 0, हा इथला 4, 4न मल्टिप्लाय करून घ्या, 4 0 0, 4 चौक 16, हातचाला 1, 4 चौक 16 आणि 1 17, हातचाला 1, 4 1 4 आणि 1 5. कधी कधी बाळांनो आपल्याला रास पण काढायला विचारली जाते, त्यावेळेस पण तुम्हाला शॉर्टकट माहीत असावा म्हणून ही मी पद्धत देत आहे 2 नंबरची. आणि नुसतं व्याज विचारलं तर पहिल्या पद्धतीनं काढलं तरी चालतंय. आता ही झाली रास, पण नुसतं चक्रवाढ व्याज जर तुम्हाला काढायचं असेल तर आता बाकीचं लिहित बसू नका. या रासमधनं 5760 मधनं काय मायनस करायचं तुम्हाला, 4000 रुपये मायनस करायचे आहेत. तर किती उरलं, 0 6 7 5 4 गेला 1, हे झालं 1760 रुपये तुमचं सरळ सरळ चक्रवाढ व्याज. ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पल 3 नंबरचं. दसादशे 5 दराने 2000 रुपयाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. तर आता याच्यामध्ये सुद्धा 10% 5% केलाय त्यांनी, 10% 5% केलाय. मग तुम्ही 10% काढले आणि त्याचे निम्मे घेतले तर 5%च होतात ना. 10% जर तुम्ही काढलं सुरुवातीला आणि त्याचं निम्म केलं तरी ते 5% होऊन जातात, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. ओके, आता किती आहे तुमच्याकडे 2000. बघा हे 2000 आहे. आता 2000चे बघा मी काय करतोय लक्ष द्या, 2000चे मला व्याज काढायचं आहे. आता सुरुवातीला मी 5% आहे ना, यांचं 5% आहे, पण आपण समजा 10% काढलं तर 10% किती काढलं, 1 0 कमी करा म्हणजे 200 रुपये झाले. आता याच्या 5% घेतलं असतं तर 200चं निम्म किती झालं, 100 रुपये व्याज झालं. दुसऱ्या वर्षी 100 रुपये व्याज झालं. ओके, चला नेक्स्टमध्ये काय करायचं, परत या 100वरती तुम्ही काय करा, सुरुवातीला 10% धरा. 10%चं किती रुपये होत्यात, 10 रुपये होत्यात, परंतु 10 रुपये आपल्याला लिहायचेत का नाही, तर 5% 10च्या निम्म किती झाले, 5 रुपये झाले. म्हणजे हे झालं तुमचं 200 रुपये आणि हे झाले तुमचे 5 रुपये, तर असं तुमचं चक्रवाढ व्याज झालं 205 रुपये.
असं चक्रवाढ व्याज झालं तुमचं 205 रुपये. अगदी सरळ सरळ सोप्या पद्धतीनं 10% काढून निम्म धरा. ओके, 2000चं 10% 200 रुपये, तर 5% निम्म म्हणजे किती झालं? 100 रुपये. येते लक्षात? तर दुसरी पद्धत नंबर 2 कसं सोडवायचं आहे? पद्धत नंबर 2 मध्ये रास घेऊयात आपण. तर रास म्हणजे आधी मुद्दल लिहून घ्या, 2000 रुपये गुणुले. आता तुम्ही 10% करू नका, 5%, 100वर 5 वाढवून आले म्हणजे 105 रुपये, 100वर 5 वाढवून आले म्हणजे 105, हे 100 टक्केचं. परत दुसऱ्या वर्षी आहे म्हणून अजून एकदा रिपीट करायचं, हे 100 रुपये. ओके, तर या 2 0 इथं 2 कॅन्सल झाल्या, 1 0 इथं कॅन्सल झाली. ओके, उरला 2 उरला, हा उरला 105 उरला, आणि हा किती उरला तर याला तुम्ही 5ने डिवाइड करू शकता, खाली 10 आहे अजून. हे बघा इथं 5 2 10 करू शकता, इथं 5 2 10, 5 1 5 करू शकता. म्हणजे हा झाला तुमचा 21 भागिले 2, या 2ला हा 2 इथं कॅन्सल होऊ शकतो. 105 गुणिले 21, आता 21 पंचे तुम्ही करू शकता, 21 गुणिले 5 करू शकता, 105 येतो. 105 म्हणजे हातचे 10 आले, 21 0 0 आणि 10चा 0 परत हातचा 1 आला, 21 1 21 आणि 1 किती झाले 22, म्हणजे 2205 रुपये झाले. आणि हे जर तुम्ही चक्रवाढ व्याजाप्रमाणे गेला तर तुम्हाला अमाऊंटमधून म्हणजे 2205 रुपयामधून तुम्हाला मायनस करायचं आहे मुद्दल 2000 रुपये. सरळ सरळ 2000 रुपये गेले तर वरचे किती शिल्लक राहिले 205 रुपये. हे झालं तुमची पहिला टाईप इथं आपला संपला, पहिला टाईप आपला इथं संपला चक्रवाढ व्याजाच्या बाबतीमध्ये. असे चक्रवाढ व्याजाचे भरपूर भरपूर टाईप आहेत. त्या प्रत्येक टाईपवरती जर तुम्हाला हिंट पाहिजे असेल, शॉर्टकट पाहिजे असेल, वर्गातल्या पद्धतीनं तुम्हाला सोडवायचं नाही, टाईम सेव्हिंग करायचा आहे, तर आपल्या दृष्टी ऑनलाईन क्लासेस यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळण्यासाठी आत्ता ताबडतोब तुम्ही आपला चॅनल काय करा, सबस्क्राईब करा. Okay, thank you.